काम करतात, थुकपट्टी लावण्याचं काम करतात.
तिच्या कणाचा त्रास म्हणा, बाकी विविध असे त्रास या खड्ड्यांमुळे त्यांना होत आहे. तर तुम्ही आम्हाला काय दाखवतात हे नांगरलेले रस्ते?
सही सलामत से जाओ भाई यार, रोड तो सही कर दो यार. साले इतने बड़े बड़े गड्ढे, मला वोट काय केले तिथं?
नमस्कार, मी सुजित राणे, नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष. जसं की तुम्ही बघताय की वस संपूर्ण वसई विरारमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत एक रस्त्यांविरुद्ध खड्ड्यांमध्ये जे रस्ते पडले त्याच्या विरुद्ध आंदोलन करण्यात येणार होतं. त्याचप्रमाणे आम्ही नायगाव शहरामध्ये सुद्धा आंदोलन करतोय, रस्त्यामध्ये झाडं लावून आंदोलन करतोय. तुम्ही बघणार प्रत्येक वर्षी आयुक्त साहेब आपल्याला आश्वासन देतात की यावर्षी खड्डे पडणार नाहीयेत, तसेच पाऊस पडला तर पाणी तुंबणार नाही, पण प्रत्येक वर्षी त्यांचं आश्वासन हे फक्त कागदावरतीच राहतं, त्याच्यावरती पुढे कोणतीही कारवाई केली जात नाही. रस्त्यांचे जे टेंडर आहेत ते सुद्धा आहेत, जे पक्षातील जे सत्ताधारी लोक आहेत अशाच लोकांना टेंडर सुद्धा देण्यात येत आहे आणि ते सत्ताधारी जे टेंडरवाले लोक आहेत ते फक्त रस्त्याचं काम करतात, थुकपट्टी लावण्याचं काम करतात. प्रत्येक वर्षी आमचं म्हणणं हेच आहे की कमीत कमी रस्ता केल्यानंतर वर्षभर तरी टिकला पाहिजे, पण हे रस्ते फक्त दोन महिने टिकत नाहीयेत. वर्षातून पाच वेळा अशा रस्त्यांचं काम करायला जातं, म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. जो भ्रष्टाचार चालू आहे कंत्राटदारापासून महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि रस्त्यांचं काम योग्य प्रकारे करून दिलं पाहिजे. पावसातून चार वेळा रस्ते केले जातात, तर त्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज आंदोलन करतो.